मुंबईतील बोरिवली पश्चिमेतील गणपत पाटील नगरमध्ये मध्यरात्री अचानक लागलेल्या आगीत एक घर आणि दुचाकी भस्मसात झाली. सुरुवातीला ही दुर्घटना असल्याचं वाटलं, पण जेव्हा सीसीटीव्ही फुटेज समोर आलं तेव्हा सत्य समोर आलं आणि अंगावर शहारे आणणारा कट उघडकीस आला. केवळ 400 सेकंदात घडलेला तो प्रकार आणि घरात झोपलेल्या कुटुंबाचा जीव धोक्यात. तक्रारदार जुली केवट यांच्या घराबाहेर उभ्या असलेल्या दुचाकीला आणि नंतर घरालाच आग लावली गेली. सीसीटीव्हीमध्ये स्पष्टपणे दिसतं, आरोपी देवराज सिद्धार्थ पाटील आणि त्यांचे तीन साथीदार जाणीवपूर्वक आग लावत आहेत. केवळ घर पेटवलं नाही, तर झोपलेल्या कुटुंबाला जिवंत जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यामुळे या प्रकरणात हत्येच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. देवराज पाटीलला अटक झाली असून उर्वरित तिघांचा शोध सुरू आहे. पोलीस तपासात उघड झालंय, एका तरुणातील किरकोळ वादाचं रूपांतर असा जीवघेणा कट रचण्यात आलाय. 13 मेच्या रात्री आरोपींनी दुचाकीला आग लावून घर पेटवलं. घरात झोपलेल्या महिलेने आरडाओरड करत शेजाऱ्यांची मदत घेतली. सुदैवाने जीवितहानी टळली, पण या घटनेने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आरोपींना कठोर शिक्षा व्हावी आणि अशा प्रकारांना लगाम लागावा, हीच आता स्थानिकांची मागणी आहे. The police news bureau, Borivali.